डॉक्टर होमी भाबा बालवैज्ञानिक दोन हजार चोवीस या परीक्षेस कोनाळे क्लासेसच्या वतीने विद्यार्थ्यांना बसवण्यात आले होते या परीक्षेमध्ये एकूण एकोणवीस विद्यार्थ्यांनी यश संपादन केले असल्यामुळे कोनाळे कोचिंग क्लासेसच्या उदगीर शाखेचे संचालक आबा कदम ज्योती कदम समन्वयक जयंत कुलकर्णी भानुविलास बिरादार जशन डोळे तसेच उपस्थित मान्यवरांच्या वतीने विद्यार्थ्यांचे मनोबल वाढावे यासाठी विद्यार्थ्यांना शॉल श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला यावेळी कोनाळे क्लासेसचे शिक्षकवृंद विद्यार्थी आणि मान्यवर उपस्थित होते कोणा कोचिंग क्लासेसच्या वर्ग सावितला पहिला विद्यार्थी जो आहे त्याला मी आता विनंती करतो की त्यांनी समोर यायचं आहे त्याचं नाव आहे मगर समर्थ आणि शंभर गुणांची एकूण ही परीक्षा होती आणि या विद्यार्थ्याला शंभरपैकी पंच्याहत्तर गुण सावलीच्या या विद्यार्थ्याला मिळालेले आहेत मगर समोर याचं कौथिंग क्लासेस करू मार्क्स देऊन मोरे श्रीशल्य हा क्वालिफाय झालेला आहे सेकंड राऊंड साठी से सिक्स्टी नाईन मार्क्स घेऊन क्वालिफाय झालेला आहे त्याचं नाव आहे खुंखेकर सोह याचे सत्कार करावा यानंतर फोर्थ समोर सिक्स्टी नाईन मार्क्समध्ये सिक्स्थ क्लासमधून यानंतर एकाच <प्षाथ> <देश, देंगी> <प्षाथ> वर्गात शिकत असलेले आणि या एकाच परीक्षेत बसलेले असे दोघेही आपल्याकडे क्वालिफाय झालेले आहेत त्यापैकी पाटील दीपक आणि पाटील दीपाली या दोघांच्या वतीनं पाटील दीपकला मी विनंती करतो की ईशानी आणि विनंती करतो की

यानंतरचा त्याचा आहे वेब सिक्स आज मध्य म्हणून त्यांनी सांत्रांग यानंतर आपल्याला विचार विचार नंतर <laughs> छा <laughs> <laughs>

नववीचे विद्यार्थी थांबा थोडं गव्हर्नमेंट चला नाईनचे विद्यार्थी थांबायला सांगितलं नाईनचं कोण जाय न सिक्स सेवन एट झाले